ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीतर्फे यंदाही कल्याण पूर्वेत शिवजयंतीनिमित्त भव्य शिवप्रेरणा यात्रा काढण्यात आली. समितीच्या वतीने दरवर्षी शिवजयंतीच्या निमित्ताने शिवकल्याण पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा शिवकल्याण पुरस्कार विविध उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देणारे, कोरोनाच्या काळात शिक्षकांकडून आर्थिक मदत मिळवून दिव्यांग व्यक्तींना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करून समाजोपयोगी काम करणारे सम्राट अशोक विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांना आमदार सुलभा गायकवाड, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, विश्वस्त भगवान भोईर, नरेंद्र सूर्यवंशी, शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा वंदना मोरे, माजी अध्यक्ष राजेश अंकुश, कृषी समितीचे सभापती दत्ता गायकवाड असे अनेक मान्यवरांच्या हस्ते शिवकल्याण पुरस्कार देऊन गुलाबराव पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यापूर्वी देखील गुलाबराव पाटील यांचा विविध सामाजिक संस्था तसेच महाराष्ट्र शासनाकडून राज्याचा शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. गुलाबराव पाटील हे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद कोकण विभागाचे अध्यक्ष असून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढत असतात. परिषदेचे कोकण विभागाचे कार्यवाह लक्ष्मण बालगुडे, राज्याचे उपाध्यक्ष एकनाथ दळवी व राज्याध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी पाटील यांचे अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात.
कल्याण पूर्व सार्वजनिक शिवजयंती उत्सव मंडळाच्या वतीने यावर्षी एकोणचाळीसावं वर्ष असून या वर्षीची सार्वजनिक शिवजयंतीची मिरवणूक ही आपल्या सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी सुरुवात होत आहे आणि यासाठी आज या ठिकाणी उपस्थित कल्याण पूर्वच्या लोकप्रिय आमदार सुलभाताई गायकवाड, या परिमंडळाचे डी सी पी अतुलजी झेंडे साहेब, ए सी पी घेटे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आणि प्रमुख उपस्थितीमध्ये इतर सर्व मान्यवर या ठिकाणी कल्याणपूरच्या उपस्थित आहेत. ती मिरवणूक या ठिकाणी सुरू होते आणि या निमित्ताने दरवर्षी कल्याण पूर्वमधल्या एका असामान्य कर्तृत्ववान अशा व्यक्तीला जो शिवकल्याण पुरस्कार दिला जातो तो यावर्षीचा पुरस्कार आपल्या सर्वांचे परिचित गुलाबराव पाटील सर, सम्राट अशोक विद्यालयाचे प्राचार्य, त्यांना हा पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेला आहे समितीच्या वतीने. गुलाबराव पाटील सर यांचं शैक्षणिक क्षेत्रातलं योगदान हे अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यांनी त्यांच्या शाळेमध्ये अनेक वेगवेगळे प्रयोग करून विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने प्रशिक्षित करून समाजामध्ये त्यांच्याकडून विद्यार्थी चांगल्या पद्धतीने तयार होत आहेत आणि अशा हजारो विद्यार्थी त्यांनी घडवलेले आहेत. आणि त्याचबरोबर त्यांच्या या सगळ्या कर्तृत्वाचा लेखाजोखा घेऊन आपल्या शासनाने सुद्धा त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार सुद्धा दिलेला आहे. आणि अशा व्यक्तींनी ज्यांनी कल्याणपूर्वचं नाव महाराष्ट्रामध्ये आज मोठं केलेलं आहे, अशा गुलाबराव पाटील सर यांना समितीच्या वतीने या वर्षीचा शिवकल्याण पुरस्कार मानाने सन्मानाने या विभागाचे आमदार सौ सुलभाताई गायकवाड, डी सी पी श्री झेंडे साहेब आणि त्याचबरोबर संस्थापक अध्यक्ष श्री भगवान शेठ भोईर यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रदान करण्यात आलेला आहे.
जयंती समितीचे आजी माजी सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन, मनापासून त्यांचे आभार मानतो. खरं तर माझे माझी मातृभूमी जरी धुळे जळगाव असले पण कर्मभूमी मात्र माझे कल्याण आहे. गेल्या तीस वर्षापासून शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात केलेलं बहुमूल्य काम याचे पोचपावती म्हणजे आजचा सन्मान. आजचा सन्मान हा केवळ माझा नसून पालीभाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचलित सम्राट अशोक विद्यालय संपूर्ण परिवाराचा सन्मान आहे. आणि या कल्याणसारख्या ऐतिहासिक नगरीत आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने जी सेवा करण्याची संधी मिळाली त्या संधीचा आजचा सत्कार मला मिळालेला आहे. Thank you.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.